नमस्कार मित्रांनो, आयुष्यातला सगळ्यात मोठा त्रास कोणता माहीत आहे का? तो म्हणजे जेव्हा माणूस स्वतःलाच हरलेला समजतो. जेव्हा डोक्यातून आवाज येतो, बस आता माझ्याकडून नाही होणार, आणि मन म्हणतं तू लूजर आहेस. पण आज मी तुम्हाला सांगतो, तुम्ही लूजर नाही आहात. हो, कदाचित सध्या परिस्थिती वाईट आहे. हो, कदाचित रिझल्ट तुमच्या बाजूने नाही आहेत. पण लक्षात ठेवा, हा तुमच्या गोष्टीचा शेवट नाही आहे. हरणं आणि लूजर होणं या दोन पूर्ण वेगळ्या गोष्टी आहेत. हरणं म्हणजे एक इव्हेंट आहे, पण लूजर होणं म्हणजे एक कायमस्वरूपी मानसिकता आहे. ज्या दिवशी तुम्ही पडून उठण्यास नकार दिलात, त्या दिवशी खरं हरणं सुरू होतं. विचार करा, एक लहानसं बाळ जेव्हा पहिल्यांदा चालायला शिकतं तेव्हा ते किती वेळा पडतं? 10 वेळा, 20 वेळा, 100 वेळा. पण ते बाळ स्वतःला लूजर म्हणतं का? नाही. ते पुन्हा उठतं, डगमगतं, चालतं आणि एके दिवशी धावू लागतं. याचा अर्थ काय? पडणं फेल्युअर नाही, पण बसणं हेच खरं फेल्युअर आहे. आता खरा फरक समजा. विनर पण हरतात, लूजर पण हरतात, पण विजेता हारेला शिक्षक मानतो वर लूजर हारेला शिक्षा मानतो. विजेता म्हणतो, ठीक आहे, यावेळेस नाही झालं, पुढच्या वेळेस अजून चांगलं करीन. लूजर म्हणतो, तो हे माझ्या बसचं नाही आहे. मग प्रश्न तुम्हालाच आहे, तुम्ही हरणं कसं बघता? हा शेवट आहे की शिकण्याची संधी? मित्रांनो, जग नेहमी तुम्हाला तुमच्या सध्याच्या परिस्थितीवरून जज करतं. आज तुमच्याकडे पैसे नाहीत, रिझल्ट चांगले नाहीत, लोक टोमणे मारतील, म्हणतील तुझ्या बसचं नाही आहे. पण लक्षात ठेवा, आजची परिस्थिती ही फक्त एका अध्यायाची गोष्ट आहे, पूर्ण पुस्तकाची नाही. कथा अजून बाकी आहे. जर थॉमस एडिसनने 1000 वेळा अपयश आल्यानंतर हार मानली असती तर बल्ब कधीच पेटला नसता. जर APJ Abdul Kalam सरांनी छोट्या गावातील मुलगा असल्यामुळे स्वतःला हरलेलं समजलं असतं तर ते भारताचे मिसाईल मॅन आणि राष्ट्रपती कधीच झाले नसते. फरक फक्त इतकाच आहे, त्याने हरणं हा अंतिम निकाल मानला नाही. आता मी तुम्हाला विचारतो, किती वेळा तुम्ही स्वतःला म्हटलंय, यार माझ्याकडून नाही होणार, आणि मग मोबाईल शोधून सोशल मीडिया स्क्रोल करणं सुरू केलं. किती वेळा तुम्ही अपयशाला योग्य ठरवण्यासाठी बहाणे दिलेत? वेळ नाही मिळाला, वातावरण चांगलं नव्हतं, तब्येत बिघडली होती, नशिबाने साथ दिली नाही. एका मित्रांनो, बहाण्यांमधून कधीच विजेता निर्माण होत नाही. विजेता तोच असतो जो म्हणतो, हो मी पडलोय, हो माझ्याकडून चूक झाली आहे, पण मी पुन्हा प्रयत्न करणारच. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्हाला वाटेल मी लूजर आहे, त्या क्षणी आरशात बघा आणि जोरात बोला, नाही, मी हार मानणारा नाही, मी फायटर आहे, मी शिकणार आहे. आणि जो शिकतो तो शेवटी जिंकतो. लूजर तो आहे जो प्रयत्न करणं बंद करतो, आणि तुम्ही अजूनही प्रयत्न करतायत म्हणजे तुम्ही लूजर नाही तर भविष्यातले विजेते आहात. मित्रांनो, आयुष्याला एक ऑलिम्पिक समजा. प्रत्येक दिवस म्हणजे ट्रेनिंग, प्रत्येक दिवस म्हणजे तयारी. आणि रोज स्वतःला विचारा, मी आज माझ्या क्षेत्रात सर्वोत्तम परफॉर्मन्स दिला का? मी आजचा दिवस जिंकला का? तर उत्तर हो असेल तर खात्री बाळगा, योग्य वेळ आल्यावर तुम्ही मैदानात उतरलात तर फाडून टाकाल. म्हणून मित्रांनो, पुढच्या वेळी कोणी तुम्हाला लूजर म्हणालं तर हसून मनात म्हणा, थांबा, वेळ येऊ दे, एक दिवस मीच दाखवेन की खरा विजेता कोण असतो. आणि त्या दिवशी संपूर्ण जग तुम्हाला डोकं झुकून विजेता म्हणेल. आजपासून आपल्या हृदयावर एकच ओळ करून ठेवा, मी हार मानणार नाही. याच माइंडसेटमुळे तुम्ही प्रत्येक अपयशातून उठून सक्सेस मिळवणार आहात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.